व्यक्तींकडून बांधकाम आणि महाप्रसादाकरता एकशे एक रुपयाची मदत मिळाली आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद. लहान लहान मुलगा आहे का?
हम लोग महाराष्ट्र
हा, लहानशा मुलांनी त्याला सुद्धा वाटलं की मोठा झाल्यावर मला इथं चांगल्या चांगल्या सोय होईल आणि मी धावत धावत येईल, म्हणून त्याने आतापासूनच तयारी करता भक्तांच्या सोयी करता बांधकामाकरता मदत म्हणून दिली आहे.
हम लोग पारसौनी महाराष्ट्र में आए हैं घोगड़ा महाशिवरात्रि के उपलक्ष्य में।
धन्यवाद.
देख सकते हैं साथियों, शिव भक्तों की कितनी भीड़ लगी यहाँ पे,
हा, ओम अक्षय चांदेकर रामटेक ह्या लहानशा चिमुकल्या शिवभक्तांकडून एकशे एक रुपयाची मदत मिळालेली आहे. धन्यवाद. हा, लहान लहान शिवभक्त सुद्धा ह्या भक्तांच्या सोय म्हणून बांधकाम आणि तिथे मंदिर बांधकाम, रस्ता बांधकाम आणि इतर सोय उपलब्ध करण्याकरता तसेच प्रसादाकरता जे आपण मदत करता दानपेटीतून, गुप्तदानातून किंवा पावतीतून, ते आपण याच्यामध्ये वापर करत असतो. आणखी आपल्याला सोय करायची आहे इथे, त्याकरता सुद्धा सरळ हाताने एक एक रुपयाच्या माध्यमातून मदत करा.
ते नाही का सप्तऋषी मठ इथे वाट बघत आहे म्हणून.
धन्यवाद.
जिसके नाम से घोगड़ा नाम से जाने जाते हैं साथियों। यहाँ पर हम लोग आए हैं, आपको लाइव टेलीकास्ट में दिखाएंगे। हम यहाँ पर दर्शन करने के लिए आए, सारे श्रद्धालु लगे हैं। छोटा महादेव के नाम से जाने जाते हैं यहाँ घोगड़ा है।